जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
हैदराबाद गॅझेट रद्द करण्यासाठी रायगड जिल्ह्यातला ओबीसी समाज रस्त्यावर. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटमधून देण्यात आरक्षणानंतर ओबीसी समाज सुद्धा आरक्षणासाठी आग्रही झालाय. कुणबी दाखले या आरक्षणात देण्यात येत असल्यामुळे ओबीसी समाज रस्त्यावर उतरलाय. रायगड जिल्ह्यातील ओबीसी समाज देखील आज आक्रमक होऊन ठिकठिकाणी या संदर्भात हैदराबाद रद्द करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये निवेदन देऊन हा GR रद्द करावा अशी विनंती या समाजाने केली आहे.
समाजाच्या वतीने आज आंदोलन व मोर्चा आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आज संपूर्ण तालुक्यातील कुणबी बांधव इथे आज जमलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे एकच की महाराष्ट्र शासनाने जो GR काढला गेलेला आहे की सरसकट कुणबी मराठ्यांना कुणबी समाजामध्ये समाविष्ट करून घ्यायचा, ह्याच्यासाठी जो GR काढला आहे त्या GRच्या विरोधात निदर्शन करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. कारण वस्तुस्थिती अशीच आहे की आज महाराष्ट्र सरकारने आमची OBC समाजाची खूप मोठी फसवणूक केलेली आहे आणि असं असताना आज जर का मराठा समाज OBCमध्ये जर का दाखल झाला तर आज आमच्या मुलांनी मग जायचं कुठं? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध नाही आहे, त्यांनी त्यांच्यासाठी वेगळी तरतूद करावी, पण आमच्या OBCमधून त्यांना कुठल्याही तऱ्हेचं हक्क किंवा कुठल्याही तऱ्हेचं OBCमध्ये समाविष्ट करून घेऊ नये, याच्यासाठी आज आम्ही इथे मोर्चाचं आयोजन व निवेदन देण्यासाठी इथं सगळेजण जमलो होतो.
इथे जे जमलेलो आहोत ते सरकारने जो GR काढले त्या GRच्या विरोधासाठी आज इथे आम्ही पूर्ण OBC समाज इथे जमलेला आहोत. कारण जे GR काढलेला आहे तो आम्हाला OBC समाजाला मान्य नाही, कारण आमच्यामध्ये जे तटपुंजी आरक्षण आहे त्यातूनसुद्धा हे लोक घ्यायला आहेत, तर आमचा पूर्ण समाजाचा विरोध आहे आणि जे सरकारने केलं त्या सरकारचा आम्ही निषेध करतो. थोडंच बोल.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.